Hey guys, how are you? Study Simplified या फ्री मराठी एज्युकेशन चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. मित्रांनो, आजच्या लेक्चरमध्ये आज आपण शांघाय कॉपरेशन ऑर्गनायझेशन म्हणजे शांघाय सहकार्य परिषद या परिषदेविषयी आपण आज माहिती पाहणार आहोत. तर कारण नुकतीच या परिषदेची अस्ताना कझाकिस्तानमध्ये परिषद पार पडली आता जून 2017मध्ये आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या परिषदेमध्ये भारत आणि पाकिस्तानला पूर्ण वेळ सदस्यत्व बहाल करण्यात आलं. त्याच्यामुळे ही एक्झामच्या दृष्टिकोनातून खूप महत्त्वाचे आहे. सो आपण याच्याविषयी थोडक्यात माहिती प्रीच्या दृष्टिकोनातून पाहणार आहोत. So let us start. Shanghai cooperation organisation, Shanghai सहकार्य परिषद ही जी मित्रांनो ही जी परिषद आहे ती एक युरेशियन राजकीय, आर्थिक आणि सुरक्षाविषयक संघटना आहे. व्यवस्थित लक्षात ठेवा, पॉलिटिकल, इकॉनॉमिकल आणि सेक्युरिटी विषयक ऑर्गनायझेशन आहे, जे की त्यांच्या सदस्य राष्ट्रांमध्ये राजकीय सहकार्य, एकमेकांमध्ये आर्थिक सहकार्य आणि एकमेकांमध्ये सुरक्षाविषयक सहकार्य करण्याचं काम करते. आता याच्यामध्ये याची जी स्थापना आहे शांघाय कॉपरेशन ऑर्गनायझेशनची ती 1996ला शांघाय 5 या नावाने झाली. शांघाय 5 या नावाने का, तर याच्यामध्ये 5 राष्ट्रांनी मिळून ही संघटना स्थापन केली होती. तर ते कोणते, तर चीन, रशिया, कझाकिस्तान, किर्गिझिस्तान आणि ताजिकिस्तान या राष्ट्रांनी मिळून या SCOची स्थापना केली होती. त्याच्यामुळे त्याला शांघाय 5 असं नाव पडलं होतं. पहिल्यापासून 1996ला त्याची स्थापना झाली होती. मग आता शांघाय 5चं शांघाय कॉपरेशन ऑर्गनायझेशनमध्ये कधी रूपांतर झालं, तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 2001ला या शांघाय 5मध्ये एक सहावा देश ॲड झाला, तो उझबेकिस्तान ॲड झाला आणि याला 2001 पासून या शांघाय 5चं नामकरण करण्यात आलं आणि त्याचं नाव शांघाय कॉपरेशन ऑर्गनायझेशन असं करण्यात आलं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे 5 राष्ट्र व्यवस्थित लक्षात ठेवा, जे की संस्थापक सदस्य देश आहेत, चीन, रशिया, कझाकिस्तान, किर्गिस्तान आणि ताजिकिस्तान. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 2015 साली उफा रशियामध्ये एक परिषद पार पडली आणि उफा रशिया परिषदेमध्ये एक निर्णय घेण्यात आला, तो सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे भारत आणि पाकिस्तान जे की आधी SCOचे म्हणजे शांघाय कॉपरेशन ऑर्गनायझेशनचे निरीक्षक देश होते, त्यांना काय केलं तर पूर्ण वेळ सदस्यत्व देण्याचा निर्णय घेण्यात आला. कोणत्या परिषदेमध्ये, व्यवस्थित लक्षात ठेवा, उफा रशिया 2015ला ही परिषद झाली होती उफामध्ये, रशियामध्ये. तर आता यांना जो निर्णय घेण्यात आला तो 2017 पासून यांना म्हणजे आता जी 9 जून 2017ला जी अस्थानामध्ये परिषद पार पडली आहे SCOची, त्या परिषदेपासून भारत आणि पाकिस्तान यांना पूर्ण वेळ सदस्यत्व म्हणून त्यांना बहाल करण्यात आलं आणि त्यांचं कामकाज चालू करण्यात आलं. सो व्यवस्थित लक्षात ठेवा. आता या शांघाय कॉपरेशन ऑर्गनायझेशनचं जे मुख्यालय आहे ते बीजिंग चीन येथं याचं मुख्यालय आहे आणि सध्या एकूण सदस्य राष्ट्र किती झाले, पहिले 6 आणि आत्ताचे भारत आणि पाकिस्तान नवीन ॲड झाले, असे टोटल 8 सदस्य या परिषदेचे पूर्णवेळ सदस्य म्हणून यांची नेमणूक झालेली. तर आता ते कोणते कोणते पाहूया आपण, त्यानंतर मॅपमध्ये पण तुम्हाला मी दाखवणार आहे म्हणजे त्यांचं लोकेशन कुठं कुठं आहे ते. तर पहिला म्हणजे चीन, दुसरा रशिया, तिसरा कझाकिस्तान, चौथा किर्गिझिस्तान, पाचवा ताजिकिस्तान, सहावा उझबेकिस्तान, सातवा भारत आणि आठवा पाकिस्तान असे 8 देश या शांघाय कॉपरेशन ऑर्गनायझेशनचे पूर्णवेळ सदस्यत्व आहेत. सो आणि याचे 4 निरीक्षक देश पण आहेत. ते कोणते कोणते? अफगाणिस्तान, बेलारूस, इराण आणि मंगोलिया या परिषदेचे 4 हे निरीक्षक देश आहेत. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे जे 8 सदस्य देश आहेत पूर्णवेळ, ते व्यवस्थित लक्षात ठेवा. सो या मॅपमध्ये जे राष्ट्र दिलेले आहेत 8, ते या शांघाय कॉपरेशन ऑर्गनायझेशनचे पूर्णवेळ सदस्य राष्ट्र आहेत. ते म्हणजे कुठले कुठले? आता बनलेले इंडिया, पाकिस्तान, नंतर इकडे चायना, चायनाच्या वरी रशिया, हे 4 झाले. आणि सेंट्रल आशियन कंट्रीज Tajikistan, Kyrgyzstan, Uzbekistan आणि कझाकिस्तान हे असे एकूण 8 राष्ट्र या शांघाय कॉपरेशन ऑर्गनायझेशनचे सदस्य, पूर्णवेळ सदस्य राष्ट्र आहेत. तो व्यवस्थित तुम्ही मॅपमध्ये एकदा पाहून घ्याल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे उझबेकिस्तानच्या खाली येणारं जे तुर्कमेनिस्तान आहे, हे या शांघाय कॉपरेशन ऑर्गनायझेशनचा जो म्हणजे पार्ट नाही आहे, तो पूर्णवेळ सदस्य नाही आहे, तो एक डायलॉग पार्टनर म्हणून काम करतो. सो व्यवस्थित लक्षात ठेवा, कारण कन्फ्युजन होऊ शकतं. कझाकिस्तान, उझबेकिस्तान, किर्गिझिस्तान, ताजिकिस्तान हे 4 राष्ट्र, खाली पाकिस्तान, इंडिया, चायना आणि रशिया. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे यावर्षीची जी परिषद आहे शांघाय कॉपरेशन ऑर्गनायझेशनची, ती 9 जून 2017 म्हणजे आता 2 दिवसापूर्वी अस्थाना कझाकिस्तानमध्ये पार पडली. व्यवस्थित लक्षात ठेवा, अस्थाना कझाकिस्तानमध्ये 9 जून 2017ला याची शांघाय कॉपरेशन ऑर्गनायझेशनची परिषद पार पडली. आणि याच्यामध्ये तुम्हाला सांगितलं मी की जो 2015मध्ये निर्णय घेण्यात आला होता भारत आणि पाकिस्तानला पूर्ण वेळ सदस्यत्व देण्याचा, तो आता जस्ट त्यांना एकदम ऑफिशियली बहाल करण्यात आला. कधी? तर या 9 जून अस्थाना परिषदेमध्ये भारत आणि पाक पूर्णवेळ सदस्यत्व बनले. सो जी 2016ची याच्या आधीची जी परिषद होती ती ताशकेंत उझबेकिस्तानमध्ये भरली होती. आणि पहिली परिषद जी होती ती 2001ला, ज्यावेळेस म्हणजे शांघाय 5चं नाव शांघाय कॉपरेशन ऑर्गनायझेशन असं चेंज झालं, त्यावेळेस 2001ला शांघाय चीनमध्ये त्याची परिषद भरली होती. सो व्यवस्थित लक्षात ठेवा. सो मित्रांनो, तुम्हाला जर हे लेक्चर लेसन आवडलं असेल तर स्टडी सिम्प्लिफाईड या फ्री मराठी एज्युकेशन चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. आणि याच्यामध्ये आणखी तुमच्या काही सजेशन्स वगैरे असतील तर प्लीज त्या कमेंट सेक्शनमध्ये, कमेंट्स बॉक्समध्ये मला तुम्ही सजेशन्स द्या, मी त्या पद्धतीनं आणखी त्याच्यामध्ये इम्प्रूव्हमेंट करण्याचा प्रयत्न करतो. So thank you for watching this lesson. Have a good day.